गाजवली. कोणा? जगद्गुरु तुकोबारायांनी. ह्या मृत्यू लोकात जगद्गुरु तुकोबाराय याच्या आधी भगवंत जगद्गुरु तुकोबारायांना म्हणाले की तुकोबाराय, तुम्हाला या मृत्यू लोकात जन्म घ्यावा लागेल आणि नामस्मरण भजन करणं पडेल आणि पवित्र असा ग्रंथ लिहिणं पडेल. तुकोबाराय म्हणाले, तुम्हाला अवतार घे म्हणजे जन्म घे नाही. भगवंत पुन्हा म्हणाले की तुम्हाला घ्यावंच लागेल. तेव्हा भगवंत जगद्गुरु तुकोबाराय बोलले की मी घेईल, पण माझी एक आड आहे, मी जन्म घेईल पण येताना विचार खांद्यावर येणार नाही, मला स्वतः तुम्ही या घ्यायला पाहिजे. भगवंत म्हणाले चालेल, जा तू. जगद्गुरु तुकोबारायांनी मृत्यूलोकात जन्म घेतला, नामस्मरण भजन करू लागले. अहो जगद्गुरु तुकोबारायांची घरची परिस्थिती का वैष्णवा घरी सर्व काळ सदा जन जनती काळ, अशी जगद्गुरु तुकोबारायांच्या घरची परिस्थिती होती. मग जगद्गुरु तुकोबाराय नामस्मरण भजन करू लागले आणि एका वेळेस जगद्गुरु तुकोबारायांना आठवण आलं की आपण भगवंताला सांगितलं होतं की तुम्ही मला घ्यायला सांग, भगवंत आता लोक आला का म्हणे. मग त्यावेळचा अभंग, तुम्ही संताधिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार देवा सांगा. जे सकल संतांपाशी तुकोबारायांनी निरोप पाठवला आणि निरोप पाठवला स्वतः भगवंत जगद्गुरु तुकोबारायांना गेला. वाड वेळ झाला उभा पांडुरंग, वाड वेळ झाला उभा पांडुरंग,
वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठ श्रीरंग बांधवी तो, वैकुंठ श्रीरंग बांधवी तो, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग. वाढ वेळ झाला.
जगद्गुरु तुकोबारायांना घ्यायला स्वतः भगवंत आले म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांनी काळ जिंकला. अजून कोणी काळ जिंकला?